Hi friends, New Fashion Maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज होतं रविवार आणि आज मी जुने कपडे, जुन्या बॅग वगैरे बघत होते की याच्यामध्ये आपल्याला काही रियूज साठी मिळतंय का. तर मला या दोन साड्या दिसल्या फ्रेंड्स आणि खूप सुंदर या दोन्ही साड्यांचा कलर आहे आणि मला अतिशय आवडतात या दोन्ही पण साड्या. तर मला असं वाटतंय की मी या साडीचा ड्रेस शिवावा. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान अशी याला एम्ब्रॉयडरी सुद्धा आहे आणि पॅरेट कलर तुम्हाला तर माहिती आहे सध्या किती ट्रेंडिंग मध्ये आहे आपल्याकडे. सो मी विचार करतेय की याचा एक सुंदरसा टॉप शिवावा, खूप छान होईल. तुम्ही आज आपण याच टॉपचा व्हिडिओ शेअर करणार आहोत, तर प्लीज व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ड्रेसचा लुक पण लक्षात येईल आणि तुमच्याकडच्या ज्या अशा कपाटात पडलेल्या साड्या आहेत त्यांचा सुद्धा रियूज होईल. तर मग चला बघूयात आपण जास्त वेळ न घालवता की याची कटिंग आणि स्टिचिंग आणि याचा मी पॅटर्न कसा शिवणार आहे ते. आणि फ्रेंड्स प्लीज व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग फ्रेंड्स, आपण इथे स्टार्ट करूयात आता कटिंग करायला. सगळ्यात आधी मी इथे दोन मीटर कॉटनचं म्हणजेच की अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. ते अशा पद्धतीने आपल्याला फोर फोल्ड करून ठेवायचं आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर जितकी तुमची उंची आहे तितकी उंची तुम्हाला टाकून घ्यायची आहे. इथे ड्रेसची जर इथे तुमची जर चाळीस उंची असेल तर संपूर्ण चाळीस उंची इथे टाकून घ्यायची आहे. आपण साडीचं जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक त्यावरती वाढवणार आहोत दोन इंच. तर हे बघा, इथे साडेसात इंचावर मी मार्क केलेला आहे शोल्डरसाठी आणि मुंडा उतार सुद्धा मी साडेसातच इंच घेत आहे. छातीचं माप इथे चाळीस इंच आहे, तर चाळीसचा चौथा भाग होतो दहा आणि एक इंच त्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. अकरा इंच असं अकरा इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यापुढे एक इंच आपण शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. मधल्या कमरेची उंची मी इथे पंधरा इंच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या मापानुसार घेऊ शकता. सीट उंची मी इथे बावीस इंच ठेवलेली आहे, तुम्ही तुमच्या मापानुसार घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आडवं आपल्याला कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच करायचा आहे. कंबर आहे इथे चौतीस इंच, तर साडेआठ प्लस एक साडेनऊ आणि त्यापुढे आपल्याला एक इंच शिलाई मार्जिनवर मार्क करून घ्यायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगते फ्रेंड्स मी तुम्हाला. सीटचा चौथा भाग प्लस एक इंच करायचा आहे. आता सीट इथं आहे चौवेचाळीस इंच, तर चौवेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा आणि पुढे एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. खाली आपण अशा पद्धतीने नॉर्मल क्रॉस करून घेणार आहोत, म्हणजे जो घेराचा भाग आहे त्यामध्ये तुम्ही दोन इंच ऍड करून जरी मार्किंग करून घेतलं तरी ठीक आहे किंवा रँडमली असं आपण आखून घेतलं तरी चालणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण फिटिंग मार्जिन आणि ते मार्किंग संपूर्ण करून घेतलेलं आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला इथे एक इंच आपल्याला मध्ये घ्यायचं आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा रँडमली देऊ शकता शेप. मी इथे स्केलचा यूज केलेला आहे. अर्धा इंच पुढे ठेवून आपल्याला अशा पद्धतीने बॅक बॅक मुंढ्याचा आकार सुद्धा आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आर्महोलचा आकार दिल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचंय. आता ते इथे बघा, घेराला मी फक्त दोनच इंच वाढवलेलं आहे. अर्धा इंच वरच्या साईडला मार्क करून थोडासा वक्र आकार देऊन ते आपल्याला कट करून घ्यायचंय संपूर्ण. फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येकच गोष्ट तुमच्या व्यवस्थित अशी लक्षात येईल. तर हे बघा, मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओज अपलोड आहेत फ्रेंड्स चॅनलवर, तुम्ही तिथे बघू शकता. आता आपण इथे मेन फॅब्रिक सुद्धा कट करून घेऊयात. तर मी मधल्यामध्ये कट करते कारण की इथे एम्ब्रॉयडरी आहे याची, मग हा एम्ब्रॉयडरीचा पार्ट मी फ्रंटला घेणार आहे आणि जो विदाऊट एम्ब्रॉयडरी आहे नेसत्या पदराकडून तो पार्ट मी बॅक साइडसाठी ठेवलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण दोन्हीही पार्ट कट करून घ्यायचे. हा आहे बॅकचा पार्ट, तर मग याला आपण बॅकचा नेक देऊन घ्यायचा आहे. अडीच इंचावर मार्किंग करून गळ्याची उंची मी इथे पाच इंच ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, तुम्हाला जितकी घ्यायची आहे. तर मी इथे पाचच इंच ठेवलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण स्लीव्ज करूयात. तर हे बघा, इथे स्लीव्हची जेवढी उंची आहे तेवढी आपल्याला घ्यायची आहे, प्लस अर्धाच इंच करायचं आहे कारण खाली आपण कोणत्याही प्रकारचा फोल्ड देणार नाहीये. काठ आहे तो पूर्ण यूज करणार आहोत आपण. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि कॅप हाईट इथे साडेतीन इंच घेऊन अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. फ्रेंड्स, बाहीचा स्पेशली व्हिडिओज आपले चॅनलवर अपलोड आहेत की परफेक्ट बाही कशी कट करायची, तर ते व्हिडिओ तुम्ही चॅनलवर बघू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे आता स्लीव्हचं देखील. आता आपण स्टिचिंग बघूयात फ्रेंड्स. हे बघा, हा बॅक पार्ट आहे. आता हे हे अस्तर आहे फ्रेंड्स, हे अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे, स्टिच करून घ्यायचं आहे. पाच नंबरच्या टिपा मारून फ्रेंड्स आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मागच्या गळ्याची पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. खालचा जो पार्ट आहे अस्तरचा तो डबल फोल्ड देऊन घ्यायचा आहे. आता फ्रंटच्या साईडला आपण आकार देऊन घेऊयात गळ्याचा.
फ्रंटला गळ्याचा आकार दिल्यानंतर समोर फ्रेंड्स मी इथे जरासं काठाचा यूज करणार आहे थोडा. तर नेक आपण जो आहे तो रेडी करून घेऊयात आधी. मेन फॅब्रिकवर ठेवून आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे अस्तर. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता नॉर्मल कट देऊन आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे अस्तर. हे हा आपला फ्रंट नेक रेडी झालेला आहे. पण आता आपण याला थोडीशी डिझाईन करूयात. तर मी असे दोन बाय दोन चे चौकोन काढून घेतलेले आहेत फॅब्रिकचे आणि जे फॅब्रिक होतं ते असं थोडंसं गोळा करून त्या दोन बाय दोनच्या फॅब्रिकमध्ये असं टाकून अशा पद्धतीने याचे गोळे तयार केलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे खूप छान दिसतात फ्रेंड्स हे बॉल्स ब्लाऊजला देखील आणि ड्रेसला देखील नेकसाठी खूप सुंदर दिसतात. तर हे बघा मी अशा पद्धतीने काठ घेतलेला आहे आणि तो काठ आपण अशा पद्धतीने वरच्या साईडने आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. हे जे बॉल्स आपण बनवलेले आहेत ते देखील त्याच्यामध्ये अटॅच करायचे एक एक इंचाच्या अंतरावर. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बॉल्स ठेवून आपल्याला वरतून टिप मारून घ्यायची आहे त्या पट्टीच्या वरतून, म्हणजेच की टॉप स्टिच द्यायची आहे. फ्रेंड्स हा कुर्ता म्हणजे शिवल्यानंतर मला असं वाटतंय की फॅब्रिक आपलं फार उरणार आहे, तर आपण याच फॅब्रिकमध्ये याची सलवार आणि याचीच ओढणी म्हणजे एकाच साडीमध्ये आपण टॉप, सलवार आणि ओढणी हे तिन्ही पार्ट शिवणार आहोत, म्हणजेच की संपूर्ण ड्रेस शिवणार आहोत. सो फ्रेंड्स पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही अगदी म्हणजे याच्याने बघा, नक्की बघा असं मला सांगायचंय. म्हणजे तुम्हाला ओढणी कशी तयार करायची ते पण लक्षात येईल आणि सलवार सुद्धा आपण याची कशी बनवणार आहोत ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आणि संपूर्ण साडीचा आपला यूज होणार आहे, काहीही कपडा वेस्ट आपला जाणार नाहीये. जे संपूर्ण साडीच आपण यूज करणार आहोत ड्रेससाठी. आणि फ्रेंड्स ओढणी सुद्धा त्यातूनच निघणार आहे, त्याच्यामुळे ड्रेसचा लुक तर तुम्ही आता विचारच करत असाल की कसा दिसतोय. मी तुम्हाला दाखवते याचा लुक किती सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने ही जे काठ आहेत ते व्यवस्थित असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी दोन पार्टमध्ये केलेला आहे. तर हा आपला ड्रेसचा फर्स्ट पार्ट आहे. तुम्ही सेकंड पार्ट सुद्धा नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला ओढणी आणि याची पॅन्ट कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. ते हे बघा खूप छान दिसत आहेत हे बॉल्स असे गळ्याला.
तर खालच्या साईडने आता आपण हे जे फेब्रिक आहे अस्तरचं ते डबल फोल्ड करून घेऊयात, कारण मी खालच्या साईडला ड्रेसच्या कोणताही फोल्ड देणार नाहीये. काठ असल्यामुळे त्याला आपल्याला फोल्ड द्यायची गरज नाहीये. आता आपण अशा पद्धतीने शोल्डर जॉईन करून घेऊयात. शोल्डर जॉईन केल्यानंतर आपल्याला रेग्युलर आपण स्लीव जॉईन करतो त्या पद्धतीने स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. आता फ्रेंड्स मी तुम्हाला फिटिंगच्या ज्या टिपा आहेत त्या कशा मारायच्या ते सांगणार आहे. सो पुढे सुद्धा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तर हे बघा, जे आपलं फिटिंग मार्किंग होतं तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे. एक इंच वरतीच थांबायचंय आणि एका साईडला फिटिंग मारल्यानंतर अशा पद्धतीने फोर फोल्ड करून घ्यायचा आहे ड्रेस. डबल फोल्ड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता तुम्हाला कट्स मारायचे आहेत, तर कट्स वरती लक्ष द्या फ्रेंड्स. इथे अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे कट्स आणि बरोबर कडेने तुम्हाला टिप मारायची.
तर हे पहा फ्रेंड्स, आपला जो टॉप आहे जो आपण आता कटिंग केलेला, ज्याचाच आपण व्हिडिओ बघितला, तो टॉप शिवून रेडी झालेला आहे. आणि आता हा तुम्ही बघू शकता केवढा सुंदर दिसतोय. आणि फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला याची ओढणी आणि याची ही जी सलवार आपण शिवलेली आहे, पॅन्ट शिवलेली आहे, याचाच व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत. आणि आता तुम्ही इथे ओढणी देखील बघू शकता, दोन्हीही साईडला काठ सुद्धा आलेले आहेत. अगदी रेडीमेड सारखा लुक देतोय, ते तुम्ही बघू शकता केवढा सुंदर वाटतोय हा ड्रेस. तर मग फ्रेंड्स सेकंड पार्ट बघायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.